सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
वाडा शहरातील मुख्य रस्त्यावर अवैध वाहनतळ डोकेदुखीचा विषय बनलेला असून यामुळे जनता बेजार झाली आहे. प्रशासन बेगडी कारवाई करून केवळ वेळ मारून नेण्याचा प्रयत्न करते असा लोकांचा अनुभव असून याबाबत कमालीची नाराजी लोकांमध्ये आहे. पंचायत समिती परिसरात बेशिस्त वाहन चालकांनी रस्त्याचा कब्जा पार्किंगसाठी घेतल्याने अतिशय वाहतूक कोंडी होत असून याबाबत कडक कारवाईची मागणी केली जात आहे. स्टेट बँक ते पंचायत समिती या मुख्य रस्त्यावर दुतर्फा वाहने उभी केली जात असल्याने सुरुवातीलाच अनेकदा अधिकाऱ्यांनाही वाहतूक कोंडीची डोकेदुखी सोसावी लागते. त्यात शिवाजीनगर भागात जाणाऱ्या कॉन्क्रीट रस्त्यावर थेट चारचाकी वाहने उभी करून दिवसभर वाहन चालक सुस्तपणे भटक. याच भागात हॉटेल व कॅफे असल्याने अनेक खवय्ये मस्त वाहने रस्त्यावरच उभी करून जिभेचे चोचले पुरवितात. पोलीस स्टेशन, तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती तसेच अनेक शाळा यांचं याच भागात असल्याने वाहनांची व लोकांची सतत येथे गर्दी असते. aajcha maharashtra न्यूजसाठी सागर राऊत, अंबाडी.